चला आता आपण पुढचा म्हणजे तिसरा प्रश्न सोडवूया. काय प्रश्न बघूया. खालील संख्यापैकी मूळ संख्येभोवती गोल अशी खूण करा. तर आपल्याला त्यांनी काही संख्या दिलेल्या आहेत, तर आपण ह्याच्यामधल्या मूळ संख्या ओळखायच्या आहेत आणि मूळ संख्या ओळखून त्याच्याभोवती गोल करायचा आहे, बरोबर आहे. तर बघूया आपण सुरुवातीला पहिली संख्या काय आहे, बावीस. तर बावीस ही संख्या अकराच्या पाड्यामध्ये येते, म्हणजे अकरा दुने बावीस, म्हणजे बावीसचे दोन पेक्षा जास्त विभाजक होतात, म्हणजे बावीस ही काय आहे, संयुक्त संख्या आहे. म्हणून आपण बावीसला गोल करायचा नाहीये, कारण आपल्याला फक्त काय सांगितलेलं आहे, मूळ संख्यांच्या भोवती गोल करायचा आहे. तर बावीस ही काय आहे, बावीस ही संयुक्त संख्या आहे, ती मूळ संख्या नाहीये. आता बघूया सदतीस. सदतीस ही कुठल्या पाड्यामध्ये येते का, तर नाही, ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही. म्हणजे तिला फक्त सदतीस एके सदतीस असा फक्त एकच तिचा स्वतः तो अवयव आहे किंवा तो विभाजक आहे. म्हणून सदतीस कुठल्याच पाड्यामध्ये येत नसल्यामुळं सदतीस ही काय आहे, मूळ संख्या आहे, म्हणून आपण तिला गोल करूया. ठीक आहे. त्यानंतर त्रेचाळीस. त्रेचाळीस सुद्धा कुठल्याही पाड्यामध्ये येत नाही. तुम्ही जर बेचे पाडे म्हटले, अकराचे पाडे म्हटले तर कुठल्याही पाड्यामध्ये त्रेचाळीस येत नाही, म्हणून त्रेचाळीस काय आहे, मूळ संख्या आहे. आणि मूळ संख्या आपण कशाला म्हणतो की ज्या संख्येचे फक्त एक आणि ती स्वतः संख्या हे दोनच अवयव असतात किंवा दोनच विभाजक असतात, तिला आपण काय म्हणतो, मूळ संख्या म्हणतो. आता अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस अनेक पाड्यामध्ये येते, म्हणजे अठ्ठेचाळीसला दोन न भाग जाऊ शकतो, तीन न भाग भाग जाऊ शकतो, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीसचे अनेक विभाजक आहेत, म्हणून अठ्ठेचाळीस ही काय आहे, संयुक्त संख्या आहे, त्यामुळे तिला गोल करायचा नाहीये. त्यानंतर त्रेपन्न, त्रेपन्न कुठल्या पाड्यात येते का, विचार करा बघा जरा, तर नाही येत. त्रेपन्न ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, म्हणून त्रेपन्न ही काय आहे, मूळ संख्या आहे. म्हणजे त्रेपन्नचे फक्त एक आणि ती स्वतः संख्या हे दोनच अवयव आहेत, म्हणून त्रेपन्न ही काय आहे, मूळ संख्या आहे. साठ, साठ ही मूळ संख्या आहे का, तर नाहीये, कारण साठ ही दहाच्या पाड्यामध्ये येते, बाराच्या पाड्यामध्ये येते, पाचच्या पाड्यामध्ये येते, म्हणजे साठचे अनेक विभाजक तयार होऊ शकतात. त्यानंतर एक्क्याण्णव, आता एक्क्याण्णव कुठल्या पाड्यामध्ये येते बघा, हा थोडा फसवा आकडा आहे आपल्याला दिलेला, तर एक्क्याण्णव ही तेराच्या पाड्यामध्ये येते, तेरा साती एक्क्याण्णव, म्हणजे एक्क्याण्णवचे दोन पेक्षा जास्त विभाजक होऊ शकतात, म्हणून एक्क्याण्णव ही काय आहे, संयुक्त संख्या आहे, मूळ संख्या नाहीये.
त्यानंतर सत्तावन्न. आता सत्तावन्न ही संख्या कुठल्या पाड्यामध्ये येते बघा बरं, येते का लक्षात? का ही मूळ संख्या आहे का सत्तावन्न? तर नाही, ही मूळ संख्या नाहीये, ही संयुक्त संख्या आहे, कारण ही एकोणीसच्या पाड्यामध्ये येते. या संख्येला तीन न भाग जातो, एकोणीस त्रिक सत्तावन्न. तुम्ही जर तीन न भाग घालून बघितला तर या संख्येला भाग जातो, जिचे दोन पेक्षा जास्त अवयव किंवा दोन पेक्षा जास्त विभाजक होतात. आलं लक्षात? त्यामुळे एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीसच्या पाड्यामध्ये ही संख्या येते सत्तावन्न, म्हणून ही काय आहे? संयुक्त संख्या आहे, ही मूळ संख्या नाहीये. त्यानंतर पुढे बघूया एकोणसाठ. एकोणसाठ कुठल्या पाड्यामध्ये येते का? तर नाही, एकोणसाठ ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही. तुम्ही जर बघितले पाडे म्हणून बघितले तर एकोणसाठ ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही, तिचे फक्त दोनच विभाजक आहेत, म्हणून एकोणसाठ ही काय आहे? मूळ संख्या आहे. त्यानंतर सत्याहत्तर, सत्याहत्तरचे दोन पेक्षा जास्त विभाजक होऊ शकतात, अकरा सत्ते सत्याहत्तर, म्हणून ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. त्यानंतर एकोणऐंशी, एकोणऐंशी ही कुठल्या पाड्यामध्ये येते का? तर नाही, कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही एकोणऐंशी, म्हणून ही काय आहे? ही आहे मूळ संख्या. त्यानंतर सत्त्याण्णव, सत्त्याण्णव कुठल्या पाड्यामध्ये येते का? तर नाही, सत्त्याण्णव ही कुठल्याच पाड्यामध्ये येत नाही. ही फक्त सत्त्याण्णवला फक्त दोनच विभाजक आहेत, एक आणि ती स्वतः संख्या म्हणजे सत्त्याण्णव, म्हणून ही पण काय आहे? मूळ संख्या आहे. तिला आपण गोल करूया. आणि शंभर, शंभर तर तुम्हाला माहित आहे की काय आहे? संयुक्त संख्या आहे, ती अनेक पाड्यामध्ये येते, पण ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. तर मग आपल्याला काय मिळालं फक्त इथं बघा, कोणकोणत्या आपल्याला मूळ संख्या मिळाल्या बघा, सदतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव. तर या सगळ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या तुम्ही पाठ करायच्या आहेत. एक ते पन्नास, एक ते शंभर पर्यंतच्या कोणकोणत्या मूळ संख्या आहेत या तुम्ही काय करायच्या आहेत, पूर्ण पाठांतर करून टाकायचे त्याचं. आलं लक्षात? तर ठीक आहे, आता आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. आता आपण बघूया पुढचा प्रश्न.